ही तुम्हाला माहित नाही या निवडणुकीचं महत्व काय. आज आपल्या sindkhed raja विधानसभा मतदारसंघामध्ये मला पाडण्यासाठी तीन तीन मोठे लोक इथं आलेले आहेत मतदारसंघामध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बाबा न्यूजमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत sindkhed raja विधानसभा मतदारसंघातील एक मोठं वक्तव्य जे सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. nazer kazi, जे पूर्वी राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निकटवर्ती होते, त्यांनी केलेल्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. sindkhed raja मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार मनोज देवानंद कायंदे निवडणूक लढवत आहेत आणि या प्रचारात सिंदखेड राजाचे nazer kazi यांनी manoj kayande यांच्या समर्थनार्थ दिलेले वक्तव्य सगळीकडे चर्चेचा विषय ठरला आहे.
रामकृष्ण हरीबद्दल आमचं मुळीच आक्षेप नाही, देवाचं नाव आहे. रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी असं ते बोलले. जी जनता म्हणते आहे की रामकृष्ण हरी बसवा यांना घरी, रामकृष्ण हरी बसवा यांना घरी.
काजीच्या मते रामकृष्ण हरी बसवा यांना घरी हा संदेश देत त्यांनी manoj kayande यांना विजयासाठी एकजूट करण्याचं आवाहन केलं आहे. असं म्हणतात की काजी पूर्वी शिंगणे यांचे जवळचे समर्थक होते, परंतु आता त्यांनी manoj kayande यांच्या समर्थनार्थ उघडपणे येत त्यांच्यासाठी प्रचार सुरू केला आहे. या वक्तव्यानंतर चर्चा होत आहे की नाझेर काजीचा हा पवित्रा का बदलला? काजी यांनी असं काय पाहिलं की त्यांनी शिंगणे यांना बाजूला ठेवून manoj kayande यांना समर्थन देण्याचा निर्णय घेतला? काहींच्या मते nazer kazi यांचा हा निर्णय सिंदखेड राजातील स्थानिक राजकीय समीकरण बदलण्यास कारणीभूत ठरू शकतो. काजीसारख्या प्रभावशाली कार्यकर्त्यांनी केलेलं विधान समाजात मोठं असर टाकू शकतं, हे सध्याचं वातावरण दाखवतं. manoj kayande यांच्या प्रचारादरम्यानचा उत्साह देखील अनेक ठिकाणी पाहावयास मिळतो. त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने प्रचार सभांना हजेरी लावत आहे. सिंदखेड राजाच्या मतदारांना या वक्तव्याचा काय परिणाम होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. हा निवडणुकीतला एक महत्त्वाचं वळण असू शकतं. nazer kazi सारखा नेता जेव्हा एका नवीन उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतो तेव्हा तो उमेदवार एका वेगळ्या उंचीवर पोहोचतो. या गोष्टीमुळे sindkhed raja निवडणुकीत निश्चितच एक वेगळा रंग चढणार आहे. अशा प्रकारच्या घडामोडी एकच संदेश देतात, sindkhed raja विधानसभा निवडणूक अत्यंत रंगतदार होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार manoj kayande यांच्या पाठीशी nazer kazi सारखा अनुभवी नेता उभा असल्याने त्यांच्या समर्थकामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, ही होती सिंदखेड राजाची सध्याची राजकीय परिस्थिती. तुमचं यावर काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? या वक्तव्यानं काय परिणाम होईल? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये लिहा आणि बाबा न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.